नमस्कार, Ekakshi M P S सीमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आपलं संकीर्ण या टॉपिकमधील पुढचं लेक्चर आहे. आपण काय बघतो आहोत तर सरळ सेवेसाठी काही लेक्चर्स आपण स्टार्ट केलेले आहेत, म्हणजे हे पुस्तकच आपण कंप्लीट करून घेत आहोत. आदरणीय राजेश भराटे सरांचं पुस्तक जे सरळ सेवेसाठी आहे. ठीक आहे, तर संकीर्ण या टॉपिकमधील आजचा आपला पुढचा चार्ट आहे, त्याच्यात आहे महाराष्ट्रातील जिल्ह्यांची संबोधने. ठीक आहे, तर बघा, भारताची आर्थिक राजधानी कोणती आहे? मुंबई. महाराष्ट्राची सांस्कृतिक राजधानी पुणे. आता पुणेशी रिलेटेड सगळं बघून घेऊ. महाराष्ट्राची सांस्कृतिक राजधानी पुणे, महाराष्ट्राची शैक्षणिक राजधानी पुणे, महाराष्ट्राचे विद्येचे माहेरघर पुणे. ठीक आहे, आता बघा, शैक्षणिक आणि विद्येचे माहेरघर दोन्ही एकमेकांशी कोरिलेट होतं, त्यामुळे पुणे हे लक्षात ठेवा आणि सांस्कृतिक राजधानी सोबत लक्षात ठेवा. ठीक आहे, राहील लक्षात महाराष्ट्राची सांस्कृतिक, शैक्षणिक आणि विद्येचे माहेरघर पुणे. पुढे बघा, महाराष्ट्राची ऐतिहासिक राजधानी कोल्हापूर, महाराष्ट्राची आध्यात्मिक राजधानी पंढरपूर, महाराष्ट्राची शैक्षणिक राजधानी पुणे, महाराष्ट्राची पर्यटन राजधानी छत्रपती संभाजीनगर. ठीक आहे, आता बघा, महाराष्ट्राची लेण्या महाराष्ट्राचा लेण्यांचा जिल्हा कोणता? छत्रपती संभाजीनगर. आणि महाराष्ट्रातील बावन्न दरवाजांचे शहर कोणते? छत्रपती संभाजीनगर. जसं पुणे आपण तीन ठिकाणी पाहिलं तसं छत्रपती संभाजीनगर लक्षात ठेवा. पर्यटन राजधानी, तर लेण्यांचा जिल्हा आणि बावन्न दरवाजांचे शहर. ठीक आहे, पुढे बघा, महाराष्ट्रात हे झालं आपलं. पाणी पिकवणारा जिल्हा ठाणे, अजिंठा लेण्यांचे प्रवेशद्वार जळगाव, मुंबईची परसबाग कोणती? नाशिक. महाराष्ट्रातील तलावांचा जिल्हा गोंदिया, महाराष्ट्रातील सर्वाधिक वनांचा जिल्हा गडचिरोली, महाराष्ट्रातील सर्वाधिक रेल्वेचे जाळे असणारा जिल्हा सोलापूर, महाराष्ट्रातील सर्वाधिक आदिवासींचा जिल्हा नंदुरबार, महाराष्ट्रातील दारूबंदी उठवलेला जिल्हा चंद्रपूर, दुधातुपाचा जिल्हा धुळे, देवी रुक्मिणी दमयंतीचा जिल्हा अमरावती. ठीक आहे, मला असं वाटतं काही खूप काही एक्सप्लेन करण्याची गरज नाही आहे, आपल्याला मोस्ट ऑफ गोष्टी याच्यातल्या माहितीच आहे. ठीक आहे, तरी काही काही बघून घ्या. ऐतिहासिक राजधानी म्हटलं तर कोल्हापूर लक्षात ठेवा. त्याच्यानंतर पाणी पिकवणारा जिल्हा विचारलं तर ठाणे, अजिंठा लेण्यांचे प्रवेशद्वार विचारलं तर जळगाव, नंतर सर्वाधिक ले रेल्वेचे जाळं असणारा जिल्हा कोणता? सोलापूर. ठीक आहे, दुधातुपाचा जिल्हा धुळे, हां, आणि देवी रुक्मिणी दमयंतीचा जिल्हा अमरावती. ठीक आहे, आपण लवकरच भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.